नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बाजार उघडताच आज तुरी सोयाबीनच्या दरामध्ये पुन्हा काहीशी आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळतोय बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. सोयाबीनला आवक आलेली आहे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. सोयाबीनला आवक आली आहे एक हजार सहाशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे एकशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे सहाशे वीस क्विंटल, तर सोयाबीनला कमीत कमी पुसद इथे दर मिळाले आहे चार हजार दोनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार सहाशे वीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती उदगीर. सोयाबीनला आवक आलेली आहे दहा हजार दोनशे सदतीस क्विंटलची. कमीत कमी उदगीर इथे दर मिळाले आहे सोयाबीनला चार हजार चारशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सहाशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे लोकल सोयाबीनला एकशे सत्त्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे पाच हजार नऊशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची, तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे रुपये.